ही आहे मुंबईतील गोरेगाव येथील पत्राचाळ. कधीकाळी येथे 47 एकरात 672 मराठी कुटुंब राहायचे. 2007-2008 मध्ये महाराष्ट्र सरकारने म्हाडाच्या माध्यमातून पत्राचाळ पाडून तिचे पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला. या प्रकल्पाचे कंत्राट गुरु आशिष प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला देण्यात आले, जी HTIL ची सिस्टर कंपनी आहे. त्यानुसार म्हाडा, गुरु आशिष कंपनी व चाळीतील रहिवाशांमध्ये एक करार करण्यात आला. या करारानुसार गुरु आशिष कंपनीला 672 चाळकऱ्यांना सदानिका बांधून हस्तांतरित केल्यानंतर उर्वरित FSI खाजगी विकासांना विकण्याची अनुमती दिली गेली होती. परंतु 14 वर्षाचा वनवास उलटूनही पत्राचाळ रहिवाशांना त्यांचे घर अद्यापही मिळालेले नाही. ईडीने दाखल केलेल्या तक्रारीनुसार sanjay raut यांचे निकटवर्ती असलेले प्रवीण राऊत यांच्या गुरु आशिष कंपनीने करारात नमूद केल्याप्रमाणे 672 रहिवाशांना द्यायची घरे आणि म्हाडाने बांधून द्यायची इमारत यांपैकी कुठलेही बांधकाम पूर्ण न करता पत्राचाळीचा FSI 9 खाजगी विकासकांना विकला. त्यातून कंपनीला 907.15 कोटी रुपये मिळाले. त्याचवेळी गुरु आशिष कंपनीने याच ठिकाणी मिडोज नावाचा पंचतारांकित रहिवाशी प्रकल्प लॉन्च करत फ्लॅट धारकांकडून 138 कोटींची बुकिंग अमाऊंटही घेतली. परंतु त्याचवेळी करारानुसार चाळीतील 672 रहिवाशांना त्यांची घरे पूर्ण होईपर्यंत द्यायच्या घरभाड्यातील एकही रुपया दिला गेला नाही. ईडीच्या आकलनानुसार गुरु आशिष कंपनीने केलेल्या गैरव्यवहाराची व्याप्ती 1039 कोटी इतकी प्रचंड आहे आणि इथे उबाठा नेते sanjay raut यांची एंट्री होते. ईडीने दाखल केलेल्या तक्रारीनुसार प्रवीण राऊतांना गुरु आशिष कंपनीची पॅरेंट कंपनी असलेल्या HTIL कडून 100 कोटी रुपये मिळाले आणि ही रक्कम त्यांच्या व sanjay raut यांच्या नातलगांच्या खात्यावर वळवण्यात आली. संजय राऊतांच्या पत्नी वर्षा राऊत यांच्याही खात्यात याच घोटाळ्यातील 83 लाख रुपये वळवण्यात आले. वर्षा राऊतांनी याच पैशातून दादर येथे अलिशान फ्लॅट खरेदी केला. या व्यतिरिक्त वर्षा राऊत आणि sanjay raut यांचे निकटवर्ती असलेल्या सुजित पाटकर यांच्या पत्नीच्या नावे अलिबाग येथे 9 भूखंडही खरेदी करण्यात आले. 672 रहिवाशांचे भाडे न दिल्याने आणि करारानुसार विकास न केल्याने म्हाडाने गुरु आशिष कंपनीसोबत केलेला करार 2018 साली रद्द केला. ज्या 9 विकासकांनी गुरु आशिष कंपनीकडून FSI विकत घेतला होता त्यांनी म्हाडाच्या कारवाई विरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. ईडीने प्रवीण राऊत यांच्या खात्यातून sanjay raut यांच्या पत्नीच्या खात्यावर वळवलेल्या 55 लाखाचा तपास सुरू केला. ईडीने संजय राऊतांना 18 जुलैपूर्वी चौकशीसाठी हजर राहण्याचे समन्स बजावले.
परंतु संजय राऊतांनी आपल्या वकिलाच्या मार्फत ईडीला संसदेत अधिवेशन सुरू असल्याने आपण चौकशीला हजर राहू शकत नाही असे उत्तर पाठवले. त्यामुळे 1 जुलै रोजी ईडीने sanjay raut यांना अटक केली. तसेच पत्राचाळ घोटाळ्याशी संबंध असलेली 11.5 लाखाची रोकडही त्यांच्याकडून जप्त केली. एकीकडे घोटाळेबाजांनी घोटाळ्याच्या पैशातून समुद्र किनाऱ्यावर महागड्या जमिनी खरेदी केल्या, दुसरीकडे 672 मराठी कुटुंब आजही आपल्या हक्काच्या घरासाठी रस्त्यावर संघर्ष करत आहेत.